नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 20 सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील 14 आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे होणार ऑनलाईन उद्घाटन. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात माजी जिल्हा परिषद सदस्यांनी केला आत्मदहनाचा प्रयत्न. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर परभणी जिल्ह्यात जमावबंदी आदेश आणि सेलू जिंतूर परभणीत विसर्जन मिरवणुकांनी लक्ष वेधले. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. बेरोजगार उमेदवारांना विविध क्षेत्रात रोजगार उपलब्ध करून देणं, स्वयंरोजगार करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना अर्थसहाय्य प्रदान करणं, कौशल्य विकास प्रशिक्षणाच्या माध्यमातून उमेदवारांना रोजगारक्षम बनवणं ही सध्याच्या काळाची गरज असून पूर्ण करण्याच्या हेतूनं कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागामार्फत कौशल्य विकास प्रशिक्षणाच्या विविध योजना या राबविण्यात येत आहेत. तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी परभणी जिल्ह्यातील सुमारे 14 महाविद्यालयांमध्ये कौशल्य विकास केंद्र स्थापन करण्याकरता आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र ही नाविन्यपूर्ण योजना सुरू करण्यात येणार आहे. या माध्यमातून तरुणांना कौशल्यावर आधारित विविध कोर्स शिकण्याची संधी मिळणार आहे. या योजनेचं उद्घाटन प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता वर्धा या ठिकाणाहून ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त तरुणांनी या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आज आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र योजनेबाबत आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी बोलत होते. यावेळी कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता विभागाचे सहाय्यक आयुक्त प्र. सो. खंदारे उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद सदस्य तथा सदस्य जिल्हा नियोजन समिती ज्ञानोबा महादू वावळे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न केला. 9 सप्टेंबर रोजी त्यांनी प्रत्यक्ष जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून तक्रार केली होती. जिल्हा नियोजन समितीकडून सातत्यानं त्यांना अपमानास्पद वागणूक मिळत असून विकास कामाच्या नावाखाली कोणताही निधी त्यांना अद्याप प्राप्त झालेला नाही. या संदर्भात त्यांनी वारंवार प्रशासनाकडे तक्रार केलेली असतानाही या संदर्भात कोणतीही दखल ही घेण्यात आलेली नाही. त्यामुळे त्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न केला. पोलीस प्रशासनानं तत्परता दाखवून त्यांना आत्मदहनाचा प्रयत्न करण्यापासून अडवलं.
या सर्व प्रकारामुळं जिल्हाधिकारी कार्यालयात काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. परभणी जिल्ह्यात दिनांक 19 आणि 20 सप्टेंबर 2024 रोजी ईद ए मिलाद या सण उत्सवानिमित्त जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मिरवणुकांचं आयोजन करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी जिल्ह्यात जमावबंदी आदेश अर्थात कलम 36 लागू केला आहे. उत्सवाच्या कालावधीत जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर मिरवणुकांचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच आगामी विधानसभा, महानगरपालिका, नगरपालिका निवडणूक अनुषंगानं राजकीय पक्ष, संघटना प्रसिद्धी मिळविण्याकरता तसेच वर्चस्व मिळविण्याकरता या सण उत्सवात प्रयत्नशील राहतात. यावेळी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता परभणी जिल्ह्यात या कालावधीत शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी कलम 36 मुंबई पोलीस कायद्यान्वये कलम 33 अन्वये केलेल्या कोणत्याही नियमांचं किंवा आदेशाचं उल्लंघन होणार नाही असं स्पष्ट केलं आहे. परभणी जिल्ह्यातील सेलू, जिंतूर आणि परभणी या ठिकाणी गणेश विसर्जन मिरवणुकीतील सादर करण्यात आलेल्या देखाव्यांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. सेलू येथे गणेश विसर्जन मिरवणुकीनिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या गणेश भक्तांचे आणि मंडळांचे स्वागतासाठी कक्ष उभारण्यात आला होता. यावेळी माजी आमदार विजय भांबळे, साईबाबा बँकेचे अध्यक्ष हेमंत आडळकर, माजी नगराध्यक्ष पवन आडळकर, जिल्हा परिषद सदस्य अशोक काकडे, छगन शेरे, सुधाकर रोकडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे महायुतीच्या वतीनं आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांनी देखील गणेश मंडळाचे त्याचबरोबर पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलं. यावेळी शिवसेनेचे माजी आमदार हरिभाऊ लहाने, संदीप लहाने, अवी शेरे, डॉक्टर संजय रोडगे, ॲडव्होकेट दत्ता कदम, अशोक आंबोरे, कपिल फुलारी, संदीप बोकन आदी उपस्थित होते. परभणी शहरामध्ये देखील सायंकाळी उशिरापर्यंत मिरवणुका या सुरू होत्या. यात सादर केलेल्या देखाव्यामुळं उपस्थितांनी लक्ष वेधून घेतलं. त्याचप्रमाणे परभणी येथे आज सायंकाळी नानलपेठ पोलीस स्थानकाच्या वतीनं देखील गणेश विसर्जन करण्यात आलं. यावेळी अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येनं या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.